माऊली गुरु माऊली, आमचे ज्ञानेश्वर माऊली. तर आज संत ज्ञानेश्वरांची समाधी असणारं गाव आळंदी इथं आलोय. ज्ञानेश्वरी ही अठरा अध्यायांची आहे आणि भगवद्गीतेचं मराठीत रूपांतर ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये केलं आणि त्याची पहिली ओवी आम्हाला पाचवीमध्ये शिकवली होती. आणि खरं तर लहानपणी ज्या गोष्टी शिकवल्या जातात त्या डोक्यात परफेक्ट राहतात. आम्हाला पहिलीच ओवी शिकवली होती. ओम नमोजी अध्याय वेद प्रतिपाध्याय जय जय संसंवेद्याय आत्मरूपा देवा तुची गणेशू सकलमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. खूप लहान असताना ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि जगासाठी ज्ञानाचं द्वार खुलं केलं आणि खूप कमी वयामध्ये त्यांनी समाधी घेतली. प्रत्येकजण आपल्या स्वतःसाठी मागतो, पण ज्ञानेश्वरांनी आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे हे पसायदान जगासाठी मागितलं आणि खरंच ज्ञानेश्वर हे महान संत होते. जय जय ज्ञानेश्वर माऊली. रामकृष्ण हरी.